नमस्कार मंडळी, कशा आहात? तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आता मी आहे समुद्रावर. तुम्ही समुद्र किनारा किनाऱ्यावर आलो आहे, तुम्ही बघू शकता, दाखवतो. हे तुम्ही बघू शकता, किनारा इकडे आहे, समुद्र किनारा. खूप छान सुंदर समुद्र किनारा आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे आपलं जंगल आहे, तुम्ही बघू शकता. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे की एक देवस्थान आहे इकडे, अनोखं देवस्थान, म्हणजे Dashavatar मूवीमध्ये दाखवल्याप्रमाणे जो राखणदार देव असतो त्याचं देवस्थान असतं, त्याचप्रमाणे आपल्या इथे पण राखणदार देवाचं देवस्थान आहे, जे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. इथून तुम्ही बघू शकता ही सरळ वाट गेलेली आहे. इथून इथून सरळ गेल्यावर दाखवतो. ॲक्च्युली मी ते ना गुरं घेऊन आलो आहे, तुम्ही बघू शकता इकडे एक गाय मागे राहिले, तुम्ही बघू शकता. तर म्हटलं आपल्या देवाचं देवस्थान पण सर्वांना दाखवूया. दाखवतो, एक मिनिट थांबा. Dashavatar मूवीमध्ये दाखवलं ना त्याप्रमाणे सेम तसा तसाच देव आपल्या इकडे पण आहे. तुम्हाला दाखवतो, दोन मिनिटं थांबा. इकडून हा चढाव आहे जरासा. खूप छान वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. इकडून इकडे मागे पण बघू शकता, निसर्गरम्य खूप छान वातावरण आहे. थोडा चढाव आहे इकडे, समुद्रकिनारी वसलेलं आहे. हे बघा, इकडे बघू शकता तुम्ही किती निसर्ग सुंदर आहे. मी ज्या देवस्थानाविषयी बोलतोय ना दाखवतो, जरा थांबा, इकडेच आहे. किती सुंदर निसर्गरम्य परिसर आहे, बघू शकता तुम्ही इकडे. या बाजूला या बाजूला पण समुद्रच आहे पूर्ण.
तुम्ही बघू शकता इकडे हेच ते सांगतो देवाचं देवस्थान आहे ते इकडे कडोबा देवस्थान सागरतिर्थ टाक. दरवर्षी इकडे पावसामध्ये इथे पोचतं असतं, म्हणजे वाडोळ टाईप. काही लोकांना समजलं असेल वाडोळ म्हणजे काय असतं ते, पोचतं म्हणतात त्याला. खूप छान आहे इकडे व्ह्यू बघू शकता तुम्ही. इकडे देवस्थान आहे बघू शकता तुम्ही. इथे लोक येतात, नारळ ठेवतात, भक्तिभावे देवाचं पूजन करतात, तुम्ही बघू शकता. ही जागा आहे ती इकडे काही जणांनी इकडे नारळ आणि ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. खूप छान आहे, थंड आणि निसर्गरम्य वातावरण इकडे आहे, बघू शकता. हा देव आहे ना तो आपल्या सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचं म्हणजे सग सर्वांचं आरक्षण करतो. तर म्हणजे गावाचं, गुरांचं, सगळ्यांचं, सर्वांचं लोकांचं रक्षण करतो. वातावरण तुम्ही एकदा बघू शकता किती छान आहे ते. इथला गावचा हा रक्षण करता देव आहे. Dashavatar मूवीमध्ये दाखवलं ना सेम तसंच, काही फरक नाही. कडोबा देवस्थान, या देवाचं नाव कडोबा आहे. इकडे पोस असतं. ही जागा तुम्ही बघू शकता, ही ही काय भरलेली असते, पूर्ण जागा भरलेली असते पोस्ताच्या दिवशी. खूप छान आहे, एकदम समुद्रकिनारे थंड. आणि हा वेतोबाने इकडे याला ठेवला आहे असं मला आईने सांगितलं. वेतोबाने याला इकडे ठेवला आहे एकांतवासात, एकदम पूर्ण जंगल आहे इथे, इथे वस्ती अजिबात नाही, बघू शकता. इथे इथे गुरं मी आणले, ते इकडे चरायला आली आहेत. इकडे गुरं सर्वांची गुरं चरायला येतात. खूप छान वातावरण आहे. कडोबा देवस्थान सागरतिर्थ टाक, खूप छान वाटलं इकडे येऊन. तर आता मी परत जातोय गुरांकडे. चला या व्हिडिओमुळे एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ ते. यामुळे व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.